नमस्कार सगळ्यांना, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे या नवीन व्हिडिओमध्ये, अक्षरलेखनाच्या नवीन व्हिडिओमध्ये. यामध्ये आपण आता नेक्स्ट पेज पाहणार आहोत किंवा मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिले होते आकार, वेगवेगळे आकार पाहिले होते, दिवस पाहिला होता तो आपला. आणि आता आपल्यासाठी आहे दिवस दुसरा, ज्याच्यामध्ये आपण ॲक्च्युअल अक्षर लिहायला सुरुवात करणार आहोत. आणि या सगळ्या आकारांचा आपल्याला त्यात उपयोग होतोच, हे तुम्हाला हळूहळू कळेलच. तर चला सुरुवात करूया दिवस दुसरा. आणि पहिलं अक्षर आपण घेतोय ग. तर ग काढण्यासाठी ही आहे पहिली स्टेप, ही आहे दुसरी स्टेप आणि ही आहे तिसरी स्टेप. इथे मी ज्या प्रकारे दाखवले त्याप्रमाणे आपण आता ग प्रत्येक इथे 3 लाईन्सवर काढून घेऊया. तर चला, तर ग काढायची मी स्टेप्स सांगितल्या आहेत त्याप्रमाणे तुम्ही काढू शकता. आणि अशा प्रकारे मी ग काढून घेते. आता यामध्ये तुम्ही बघू शकता की आपण आधी जे आकार काढले होते त्यापैकी जी वाटी होती त्या वाटीचा आपल्याला काही प्रमाणे इथे उपयोग होतोय. तसेच ज्या उभ्या आणि आडव्या रेषा काढल्या होत्या त्यांचाही इथे उपयोग होतोय आपल्याला. तर या आकारांचा आपण जेवढी प्रॅक्टिस करू तेवढी आपल्याला ते अक्षरलेखनामध्ये उपयोग होणार आहे. तर अशा प्रकारे मी काढून घेते आणि तुम्हाला दाखवतेच. आता मी एक लाईन कंप्लीट केली. आता आपण दुसरी लाईन सुरुवात करूया ग काढण्यासाठी. पहिल्यांदा जरा अवघड जाईल म्हणण्यापेक्षा जरा आकार वेगवेगळे येतील, काही होईल, पण ठीक आहे, सरावाने होईल. त्यामुळे तुम्ही हे असं सरावासाठी 3 लाईन्सवर काढून घेऊ शकता, जे की भरपूर आहे मला वाटतं सरावासाठी. आणि तुम्हाला अजून सराव हवा असेल तर तुम्ही या लाईन्स वाढवू शकता, 5 लाईन्स किंवा अगदी पानभर करायचं असेल तरीही करू शकता. तर अशा प्रकारे मी हे काढून घेते आता. आणि आता डिरेक्टली शेवटची लाईन काढून घेते आणि मग दाखवते. आणि तुम्ही ते पाहू शकता आपण ग तिन्ही लाईन्सवर काढून घेतलेला आहे. तर अशा प्रकारे तुम्ही ही प्रॅक्टिस करू शकता. आपण आता घेऊया पुढचं अक्षर, ते असणार आहे म.
तर म काढताना तुम्ही पाहू शकता आपण ही आहे पहिली स्टेप, ही आहे दुसरी स्टेप आणि ही आहे तिसरी स्टेप आणि ही आहे चौथी म्हणजे लास्टची जी रेष असते ती. तर म काढताना आपल्याला सवय असते, आपण पटकन काढून देतो हे, तर हे आपण तितकंच नीट काढू शकतो, वळणदार काढू शकतो, कारण की आपण अक्षरलेखन शिकत आहोत. त्यामुळे अजिबात घाई न करता एकदम हळूहळू प्रॅक्टिसने जसं जमेल तसं हे करायला शिकूया. चला तर आपण आता म इथे लिहून घेऊया. तर असं हळूहळू म लिहित जायचं आहे आणि जेवढ्या हळू आणि वळणदार लिहिता येईल तेवढं लिहूया आपण, जेणेकरून अक्षर सुधारायला मदत होईल. तर अशा प्रकारे आता मी एक लाईनवर म लिहून घेतला आहे आणि तो 3 लाईनवर आपण सलग कंटिन्यू लिहिणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता, मी तुम्हाला दाखवेलच. तर हा एक लाईनवर लिहून झाला आहे. आता पुढच्या 2 लाईन्स कंटिन्यू करूया. तर तुम्ही इथे पाहू शकता आपला म तिन्ही लाईन्सवर लिहून झालेला आहे आणि आतापर्यंत आपण ग आणि म ही दोन अक्षरे आपली शिकूनही झालेली आहेत. तर आपण आता पुढचं अक्षर घेऊया याच गटातलं, जे की आहे भ. भ काढताना तुम्ही पाहू शकता ही आहे फर्स्ट स्टेप, त्यानंतर ही आहे सेकंड स्टेप, ही आहे थर्ड स्टेप आणि ही आहे फोर्थ स्टेप. तर भ मध्ये अशा दोन प्रकारच्या वाट्या असतात जे लोक वेगवेगळ्या प्रकारे काढू शकतात आणि प्रत्येकाचं एक वेगळी पद्धत असू शकते, पण मी या प्रकारे काढते तशा मी इथे आता 3 लाईन्सवर काढून घेते. आणि अक्षरांचं हे एक वैशिष्ट्य असतं की प्रत्येकाचं अक्षर हा त्याचा त्याचा एक वेगळा फॉन्ट असतो, त्याची त्याची एक वेगळी स्टाईल असते, ती आपण जपण्याचा प्रयत्न केला पाहिजे. ती या कीबोर्डच्या जगात कुठेतरी मागे राहून जाते, ती आपण जपूया हळूहळू. हा एक छंदही असू शकतो, असं नाही की फक्त कामाच्या वेळेस आपण आपल्या अक्षरांचा वापर करावा. अक्षरलेखनातही खूप काय काय करता येतं, खूप गोष्टी आहेत, तर आपण हे बेसिक तर शिकूच शकतो मस्तपैकी. तर अशा प्रकारे आपला भ 3 लाईन्सवर काढून झालेला आहे आणि याच्या पुढे आपण घेतोय पुढचं अक्षर.
आणि तुम्हीही हे प्रॅक्टिससाठी असं काढू शकता, तुम्हाला हवं आहे तेवढं. त्याच्यामुळे आपलं अक्षर अजूनच आपल्याला समजायला मदत होते. कधी कधी आता हे जे दोन गोल आहेत ते वेगवेगळे येऊ शकतात आपले कसे, पण ते प्रॅक्टिसने हळूहळू जमून जातं. ठीक आहे, आपण आता पुढचं अक्षर घेऊया याच गटामधलं, जे आहे न, न न नळाचा. ओके, तर न काढताना ही आहे पहिली स्टेप, ही आहे दुसरी स्टेप आणि ही आहे तिसरी स्टेप. तर अशा प्रकारे आपण न काढू शकतो आणि ज्याप्रमाणे आपण काढून घेतो 3 लाईन्सवर तसं आता मी काढून घेते. तर ही एक अक्षरांची प्रॅक्टिस करताना तुम्ही तुमच्या लहान वयामध्ये किंवा बालपणामध्ये जाल, जेव्हा आपण हे असं मस्तपैकी पाटीवर लिहायचो आणि पाटीवर लिहायची पण एक वेगळीच मजा असते. पाटीमध्ये पेन्सिल वगैरे वगैरे, पाटीवर लिहून अजूनही खूप छान वाटतं. पण आता जसे जसे आपल्या हातात पेन तर जाऊ द्या, कीबोर्ड आलेत, त्याच्यामुळे आपण लिहिणंही विसरून चाललो आहे. त्यामुळं आपल्याकडे जे काय आहे ते जपायचा प्रयत्न करूया. पेन आणि कागद हाती असू द्या. अशा प्रकारे आपला न ही 3 लाईन्सवर लिहून झालेला आहे. तुम्ही असं ते लिहून घेऊ शकता आणि प्रॅक्टिस करू शकता. आतापर्यंत आपण काय पाहिलं आहे, ग, म, भ आणि न. तर याच्या पुढे आपण त्याचे पुढची अक्षरही पाहणार आहोत आणि नवीन आकारही पाहणार आहोत, बरेच काय काय पाहणार आहोत. तर बघूया आता आपण पुढे काय करतोय ते. सगळ्यात आधी आपण हे 4 आकार पाहिले होते. आता अक्षरलेखन करताना आपल्याला अजून काही आकारांची गरज पडणार आहे, तर आपण तेही शिकून घेऊया. तर आधी आपण शिकलो होतो सरळ सी, मग उलटा सी, मग आता आपण ह्याला उलट्या साईडने काढूया हा उलटा यू, आणि उलटा काढला तसंच आपण सरळही काढून घेऊ. अशा प्रकारे गोल याचाही आपल्याला सराव करता येईल. नेहमीप्रमाणे जसं प्रॅक्टिससाठी 3 लाईन्सवर काढून घेतो तशा 3 लाईन्सवर हा उलटा यू काढून घेतलेला आहे. आता आपण सरळ यू पण काढून घेऊया आणि याची प्रॅक्टिस पण करूया. या आकारांचा कळत नकळत अक्षर लिहिताना आपल्याला फायदा होतो, त्यामुळं ही प्रॅक्टिस खूप महत्त्वाची ठरते. तर आपण ही प्रॅक्टिस करून घेऊया, ह्याच्याकडे दुर्लक्ष नको करायला, कारण की आता इथे पुढे पुढे जाऊन काना, मात्रा, वेलांटी हे सगळे आकारही आपल्याला आधी प्रॅक्टिस करून घ्यायचेत. आपण अशा प्रकारे यू ही काढून घेतलेला आहे 3 लाईनवर. तर आता आपण शिकणार आहोत उकार काढायला. तर आता काही जण उकार असा काढतात, काही जण इथे गोल वाटी करतात, इथे गोल वाटी करतात आणि काढतात. पण शक्यतो असा उकार काढावा ज्याने अक्षरं अजून छान दिसतात. त्यामुळे आपण असाच शिकतोय आणि असेच प्रॅक्टिस करूया याची, याने अक्षरं अजून छान दिसतात असं मला वाटतं. तर आपण प्रॅक्टिस करूया याची. लगेच नाही जमणार, कधी कधी काय होतं आपल्या अंगावरती पडलेलं असतं, त्यामुळे आपण गोल काढून देतो. ठीक आहे, पण तुम्ही प्रॅक्टिस करू शकता आणि हे छान दिसतं, हे तुम्ही स्वतः अनुभव घेऊ शकता याचा. आता हे मी 3 लाईनवर काढून घेते. अशा प्रकारे आपण हा पहिला उकार काढून घेतलेला आहे. आता दुसरा उकार म्हणजे दीर्घ उकार असतो, तो असतो उलट्या प्रकारे. तो काढताना आपण गाठ देऊ शकतो ती अशा प्रकारे. हे अशा प्रकारे 3 लाईन्सवर आपण काढून घ्यायचे आणि त्याच्यानंतर ना आपण पाहणार आहोत वेलांटी. तर चला, प्रकारे आपण दुसराही उकार काढून घेतलेला आहे. त्यानंतर ना आपण शिकणार आहोत वेलांटी. तर वेलांटी आपण कशी देतो, अशी डायरेक्ट गोल काढतो, उलटा यू काढतो वगैरे, पण एकदम अक्षरलेखनात सुबक दिसण्यासाठी आपण ही वेलांटी थोडीशी अशी काढू शकतो, जी थोडीशी अशी झुकलेली असेल, ज्याने अजून छान अक्षरं दिसतात. तर अशा प्रकारे आपण वेलांटी काढू शकतो, ती थोडीशी अशी झुकलेली असेल सरळ जी गोल काढतो त्यापेक्षा. तर असंही आपण हे सगळं काढून घेऊया. चला, अशा प्रकारे आपली वेलांटी काढून झालेली आहे. तुम्ही या सगळ्याचा एक एक पानभरी सराव करू शकता किंवा जर तुम्हाला 3 लाईन्समध्ये एकदम अंदाज येत असेल तर 3 लाईन्समध्येही करू शकता. तर याच्या पुढे आपण आता पाहणार आहोत ग साठीचे वेगवेगळे प्रकार. आपण काय केलं आता हे सगळं आपण ग म भ न हे कसं काढायचं हे शिकून घेतलंय, पण आपल्याला आता जेव्हा आपण शब्द बनवतो अक्षरांपासून तेव्हा आपल्याला त्याच्यामध्ये काना मात्रा वेलांटी याचा उपयोग करावा लागतो. तर आपण तशा प्रकारे त्याची जी बाराखडी असते ग गा गी गी गु गु गे गई गो गौ गम गहा, ते सगळं आता आपण ह्या चारही अक्षरांसाठी काढून घेऊया. चला, आता मी 3 लाईन्सवर काढून घेते बाराखडी ग ची. तसं तुम्ही हवं असेल तर पूर्ण पानभर पण काढू शकता. तर चला सुरुवात करूया. ग गा, पहिली वेलांटी गी, दुसरी वेलांटी गी, पहिला उकार गु, दुसरा उकार गु, पहिला मात्रा गे, दुसरा मात्रा गई. आता आपल्याला एक काना आणि एक मात्रा असं काढायचा येतो. गो गौ गम गहा. तर अशा प्रकारे आपण काढून घेतले. आता हे मी 3 ओळींवर काढून घेते.
अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता ग, ग, म, भ, न या चारही अक्षरांसाठी आपण त्याची बाराखडी काढून घेतलेली आहे. आता आपण यापासून तयार होणारे शब्द पण लिहून घेऊया. ग, म, भ, न या अक्षरांपासून तयार होणारे शब्द आपण लिहून घेऊया, म्हणजे त्यांचाही आपल्याला सराव होईल. चला तर पहिला शब्द मी लिहितेय गगन. दुसरा शब्द आपण घेऊया ज्याच्यात आहे म आणि ग, जो की लिहू शकतो म ग असा. त्यानंतर तिसरा शब्द आपण घेऊ शकतो भान, ज्याच्यामध्ये भ आणि न येतोय, भान. त्याच्यानंतर ना आपण लिहू शकतो भूमी, त्याच्यामध्ये भ आणि म येतोय. तर अशा प्रकारे आपण वेगवेगळे शब्द लिहू शकता तुम्ही. आता ह्याच्यात आपण काना मात्रा वेलांटी उकार पण यूज करू शकतो, त्यामुळे तुम्ही वेगवेगळे शब्द लिहू शकता. आत्तापर्यंत मी गगन, मग, भान, भूमी असं लिहिलं, तर तुम्ही कोणते वेगवेगळे शब्द घेऊन ते पानभर लिहू शकता. 2-4 शब्द लिहिले होते, त्यात मी अजून वाढवलेत ज्यात हीच अक्षरं येतील. तर तुम्ही अशा प्रकारे हे शब्द लिहून पानभर अशी प्रॅक्टिस करू शकता. तर मला वाटते हा व्हिडिओ जरा जास्तच मोठा झाला असेल, कारण की या व्हिडिओमध्ये आपण बऱ्याच गोष्टी शिकलो. तर असो, पण तुम्ही प्रॅक्टिस करत राहा आणि आपण असंच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, ज्यात आपण वेगवेगळी अक्षरं घेऊया, अजून याच्या पुढची अक्षरं घेऊया. तर आत्तापर्यंत आपण इथपासून सुरुवात केली होती आणि आपण आलो आहोत शब्दांपर्यंत. ठीक आहे, चला धन्यवाद.